महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला आता अंतिम टप्प्यात आल्याचे संकेत संजय राऊतांनी दिलेत. महाविकास आघाडीत प्रत्येक जागेसाठी सहमती आहे, एखाद दोन जागांवर मतभेद नाहीत, दुमत असल्याची शक्यता आहे असं राऊत म्हणाले. तर जिंकेल त्याची जागा हेच महाविकास आघाडीचं सूत्र असल्याचं राऊतांनी सांगितलंय.
महाविकास आघाडीतले तिन्ही घटक आणि आमचे इतर मित्र पक्ष आम्ही अत्यंत व्यवस्थित चर्चा करून सीट टू सीट प्रत्येक जागेवर चर्चा करतो की कोण जागा जिंकेल. आता इतक्या मोठ्या राज्यामध्ये आघाडीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून मतभेद नाही तर दुमत असू शकतं. अशाच जागा ह्या नंतर चर्चेला येतील, पण त्या फार नाही आहेत. ओव्हरऑल आमच्याकडे जागा वाटपासंदर्भात एकमत जास्त आहे. त्या मुळात मी असं म्हणतो की मतभेद हे नाहीच आहे. जागा कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने लढायची याच्यावर चर्चा होते.
पण मुंबईचं झालंय जागा वाटप पूर्ण
होईल ना, मुंबईत काय एवढं कठीण आहे? लोकसभेत सुरळीत पार पडलं. सुरळीत पार पडल्यामुळे मोदींचा पराभव महाराष्ट्रात झाला. यावेळेला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या त्रिकुटाचा पराभव आम्ही करू. त्या दृष्टी बघा, आचारसंहिता लागण्याच्या आधी जागा वाटप पूर्ण झालेलं असेल.
लागू शकते.
आमच्यासाठी जागा वाटप ही अडचण नाही. स्वतः माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरेजी असतील, नाना पटोलेजी किंवा त्यांच्यावरचे दिल्लीतलं हायकमांड आहे, हे प्रत्येक जण जागा वाटपामध्ये अत्यंत संयमानं आपल्या भूमिका बजावत आहेत.
पण सूत्र काय असेल? समसमान जागा वाटप की कोण मोठा भाऊ, कोण लहान भाऊ?
नाही, सूत्र जेव्हा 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 जागा कोणाच्या वाट्याला किती येतात हे जाहीर होईल, ते काय लपून राहतंय का? सूत्र कसलं आहे? जिंकेल त्याची जागा हे सूत्र आहे.